आदरणीय अनंतरावजी गीते साहेब, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले शिवसेना जिल्हाप्रमुख सचिनजी कदम, शिवसेनेचे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक संजयजी कदम, शिवसेनेचे दापोलीचे संपर्क प्रमुख आमचे मित्र प्रवीणजी लाड, इराजभाई देसाई, राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष तरुण सरपंच, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्या आणि म्हणून या सभेला मीडियावाले पत्रकार सातत्याने या ठिकाणी प्रत्येकाला विचारतायत की 4 दिवसापूर्वी गद्दारांची सभा झाली आणि त्या गद्दारांच्या सभेमधून आव्हान देण्यात आलं की इथे आमच्यापेक्षा सभा तुम्ही घेऊन दाखवा आणि म्हणून आमच्यापेक्षा सभा घेऊन दाखवा, आमच्यापेक्षा मोठी सभा झाली तर आम्ही निवडणूक लढणार नाही. आमचं गद्दारांना आव्हान आहे. अजून तर सभा सुरूच झाली नाही, अजून पूर्ण जेव्हा सभा या ठिकाणी उद्धवजी येतील तेव्हा हे संपूर्ण खचाखच सगळं भरलेलं असेल आणि म्हणून संपूर्ण दापोलीचा मतदारसंघाचा शिवसैनिक चिडलेला आहे. ही सभा या ठिकाणी होत असताना चॅलेंजची सभा आहे. आझाद मैदानामध्ये 50 आणि 50 शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचाच खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे. आपल्या सगळ्यांच्या वरती फार मोठी जबाबदारी आहे. या मतदारसंघामध्ये लय परवाच्या दिवशी वेगवेगळी भाषणं केली. भाषणं करत असताना इथला जो नेता आहे रामदास कदम सातत्यानं इथं आल्यानंतर हेच त्याला मैदान भेटते. गेल्या सुरुवातीला, गेल्या निवडणुकीला, गेल्या काही दिवसापूर्वी इथं उद्धवजींवरती, आदित्यंच्यावरती, शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती एवढा वाईट वाईट बोलला, त्याचा राग संपूर्ण मना आपल्या दापोलीकरांच्या नाही. दापोली ही नररत्नाची खाण आहे. दापोली ही वेगळ्या पद्धतीनं संस्कार असलेली ही लोक कदमासारखे गद्दार शिवसेना प्रमुखांच्यावरती बोलतात, इथं वेगळ्या समाजावरती या ठिकाणी बोलतात आणि म्हणून शिवसेना प्रमुखांच्यावरती बोलत असताना यांची कुठं जीभ त्याच्यामध्ये, कुठं त्याच्यामध्ये जिभेला यांच्या कुठं अडथळा आला नाही. आणि मग असं असताना गेल्या सभेमध्ये ज्यांनी रामदास कदमांनी वेगवेगळ्या समाजावरती ते बोलत असताना काही वाक्य त्याच्यामध्ये बोलले. छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु 11वे गुरु इथे याकूब बाबा दर्गा आहे केळशीला. आपण त्या याकूब बाबामध्ये सगळं धर्म, हिंदू असेल मुस्लिम असेल, आपण सगळे धर्म आपण त्या याकूब बाबाच्या उरसाला जातो. त्या याकूब बाबांना छत्रपती शिवराय त्याच्यामध्ये गुरु मानत होते, परंतु इथं दोन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे काही नतद्रष्ट काहीतरी बोलायचं म्हणून कुठल्या तरी समाजावरती त्याच्यामध्ये बोलायचं, वाईट वाईट बोलणाऱ्याचं नाव याच्यामध्ये आपण सातत्याने त्यांना त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून हे करत असताना विकासाची कामं काय एका वर्षातच झाली? यापूर्वी काही कामं झाली नाहीत का? विकासाच्या कामं होत असताना कुणबी भवनाचा, मुलुंडचा कुणबी भवन आहे, त्या कुणबी भवनासाठी उद्धवजींचं सरकार होतं, त्या उद्धवजींच्या सरकारमध्येच कुणबी भवनाला त्या ठिकाणी 5 कोटीचा निधी मिळाला आणि उद्घाटन करायला गेलं एकनाथ शिंदे. काय संबंध होतो एकनाथ शिंदेचा? आणि म्हणून ज्या टायमाला उद्धवजींचं सरकार होतं तेव्हा कुणबी भवनाचा प्रश्न सुटला. सातत्याने या ठिकाणी सांगायचं गीते साहेबांनी कुणबी समाजासाठी काय केलं. अरे होय, या संपूर्ण दापोलीमध्ये, मंडणगडमध्ये, खेडमध्ये, गुहागरमध्ये, पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आता रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढी कुणबी भवन आहेत ती गीते साहेबांच्या खासदार फंडातली आहेत. आणि त्या गीते साहेबांच्या भवनामध्ये हे नालायक रामदास कदम सारखे नेते तिथे जाऊन त्याच्यामध्ये भाषण करतात. ज्यांची सावली आहे ते सावली विसरलेली लोक. आणि म्हणून ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं. आम्ही गीते साहेबांचं आज या ठिकाणी कौतुक करतो. आजही दिवस रात्र या ठिकाणी लाईट आपल्याला पाहायला मिळते. गीते साहेब ह्या देशाचे केंद्रीय ऊर्जा मंत्री झाले. केंद्रीय ऊर्जा मंत्री गीते साहेब झाल्यानंतर हा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी जिल्हा भार नियमन मुक्त, लोड शेडिंग मुक्त या ठिकाणी करण्याचं काम कोणी केलं असेल तर आपले खासदार अनंतजी गीते साहेबांनी केलं. खेडचा रेल्वे सारखा कोकण रेल्वेचा रेल्वे आली, 25 वर्ष झाली, पण कोकण रेल्वेचा प्रकल्प कधी या ठिकाणी आला नाही. कोकण रेल्वेचं साहित्य बनवण्यासाठी गाडीला लागणाऱ्या मशिनरी बनवण्याचा प्रकल्प कोकण रेल्वे कुणी आणला तर खासदार गीते साहेबांच्या काळामध्ये तो त्या ठिकाणी लोट्यामध्ये आला. आणि मग सातत्याने बोलायचं अमुकाने काय केलं, तमुकाने केलं, तुम्ही रे काय केलं, तुम्ही काय केलं. आमना आपण स्वतः काय त्या ठिकाणी करायचं नाही, वाद समाजामध्ये भांडण लावायचं. तिथं त्या ठिकाणी जरांगे पाटलांना आंदोलन केलं, लगेच रामदास कदमाची स्टेटमेंट, आमच्यामध्ये ओबीसी बेटी रोटी चालत नाही, हे आम्ही ओबीसीच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलोय. अरे मग ओबीसीच्या विरुद्ध रामदास कदम कोर्टात गेलो म्हणत असेल, मला लाज वाटली पाहिजे इथं भाषण ओबीसीच्या पुढ्यात करायला, लाज वाटली पाहिजे तू आणि तुझ्या पोराला ओबीसीच्या दारात जाऊन मतं मागायला. आणि म्हणून सातत्यानं सगळ्या समाजांचा द्वेष करायचा आणि त्याच्यातून आपणच काहीतरी चांगले आहोत, मीच म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी मोठं काहीतरी केलंय, मीच काहीतरी करणार आहे, अशा पद्धतीनं सातत्याने इथं वाईट वाईट बोलणारे नेते आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि म्हणून बाबांनो आता निवडणूक आहे, शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना ही ठाकरेंची आहे, ही सांगायला कोण काही कोण ज्योतिषी नको आहे ना. शिवसेना कोणाची? शिवसेना ठाकरेंचीच ना.
काय हा विकाव गद्दार रामदास कदमाची. आणि म्हणून त्यांनी थोडे दिवस सिम्बॉल घेतलं, थोडे घेतलंय, नंतरच्या पुढच्या काळामध्ये हे कोण यांना कोण विचारणार नाही. सातत्यानं रामदास कदम बोलताय की माझ्या मुलाच्या मतदारसंघात, माझ्या मुलाच्या मतदारसंघात तिथं सिटिंग खासदार त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा असताना इथं भाजपचा खासदार येतो कसा, भाजपचा उमेदवार होतो कसा, हे जर रामदास कदम म्हणत असतील तर गुहागरमध्ये जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची, ते डॉक्टर तात्यासाहेब नातू यांचा चिरंजीव आता विनय नातू होते. मग त्या विनय नातूला पाडलं तेव्हा त्या डॉक्टर नातूंचा मुलगा नव्हता काय? फक्त तुझ्याच पोराला त्या ठिकाणी हे होतंय. आणि मग त्या विनय नातूच्या सुद्धा भाजपाने विचार केलाय या रामदास कदमाला हद्दपार करायचं. भाजपच्या लोकांनी हे केलं. इथं या ठिकाणी एक सुसंस्कृत असला दापोली तालुका, विद्वान आणि चांगला लोक या तालुक्यात या ठिकाणी असले, नररत्नाची खाण असला तालुका, इथंच रामदास कदम या ठिकाणी दम देतोय की मी अमुकाला, मला रामदास कदम म्हणतात, मी काय करेन काही सांगता येत नाही. आणि मग ह्या असली प्रवृत्तीचे लोक तू रामदास कदम म्हणतात, पण ते म्हणत असतील तर तू कुठल्या इतर पक्षांना दम देण्यासाठी तुझं काय राजकारण सुरू करतो काय? आणि म्हणून आता आता माझा दम करायचा असेल, याला हद्दपार करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एक व्हायचं, व्हायचं ना, सगळ्यांनी एक उठून प्रत्येकानं गावात, मी या ठिकाणी आनंदानं सांगेन काय काय गावातल्या लोकांनी निर्णय घेतलाय. इथं आता पक्षप्रवेश फार मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेशाला लोक आलेत. तिकडे या ठिकाणी वर्षा शिर्के असतील आमच्या त्या ठिकाणी मैसोंडे भागात, त्यांच्या बाजून 200-400 लोक आलेले आहेत. इथून नारगोल हे गाव आहे, त्यांनी तर गावात शिमग्यात आजची होळी आहे आणि होळीत नारळ ठेवलेला आहे. आम्ही 100% नारगोल हे गाव या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीशी उभं राहणार. इथं कित्येक गावाचे सरपंच, उपसरपंच त्यांनी सगळा निर्णय घेतलाय, कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी याला ठेचायचं. आणि म्हणून विकासाच्या कामाच्या बाबत आज हे सातत्याने या ठिकाणी वल्गना करतायत. आणि मग परवाच्या दिवशी इथं उद्घाटन झालं साहेब, उद्घाटन झालं, भूमिपूजन केलं, इथं 400 कोटीचं नाव सांगितलं. 400 कोटीचं अर्धा मंडप भरू शकले नाही, त्याच्यापेक्षा पुढे आपण मंडप नेलाय. जे 400 कोटीला म्हणजे एक एक 400 माणसं देखील इथं नव्हती, 1 कोटी दिला तर एक माणूस येणं अशा पद्धतीनं खुर्च्या भरल्या गेल्या यांच्या. 50 गाड्या या ठिकाणी एसटीच्या होत्या. आज मी आनंदानं सांगेन, आम्ही गरिबाचे, मी आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं, गरिबी त्या ठिकाणी राहिलो, पण माझी गरिबी या ठिकाणी आज नजरेसमोर या ठिकाणी लोकांच्यात दिसते. आणि म्हणून आता त्याला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. रामदास कदम काय फार मोठं काय नाव नव्हे, परंतु सातत्याने या ठिकाणी स्वतःच्याच पोरासाठी, स्वतःच्याच पोरासाठी मुलगा या ठिकाणी सांगतोय की आजकाल त्यांनी बाईट दिले की आदित्य ठाकरेंनी वरळीच्या ऐवजी इथून उभं राहू. आदित्य ठाकरे उभं, आदित्य ठाकरे कशाला, मी एकटा बस आहे, मागच्या टायमाला वाचलायस तू, मी एकटा बस आहे, आदित्य ठाकरे तर लांबच राहिले. आणि म्हणून मी सगळे उद्धवजींना सोडून गेल्यानंतर एक गद्दार आरामखोर गीते साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्यातला पहिला माजी आमदार कुणी पक्षप्रवेश केला असेल तर तुमचा आमदार संजय कदम आहे.
आणि म्हणून या ठिकाणी आदित्यना हे करतोय. काय मतं होती तुझ्याकडे? 82,000 मतं मला मिळाली, 95,000 मतं तुला मिळाली. फक्त काटावर पास झालं 13,000 मतानं. ती 13,000 इथं शिवसेना तुला कुठल्या कुठं घेऊन जाईल, है ना? गावाच्या गावा इथं फरमानबाई, काय फरमानबाई, 600 मतदान झालं तर बोललो 600 ते 600 मोजून घ्या किती आहे तुम्हाला. अशी लोक पेटलेली आहेत, लोक चिडलेली आहेत. आणि म्हणून आम्ही वाट बघतो निवडणूक कशी कधी येते. चुकून ती गीते साहेबांची पहिली आली, पहिली माझी पाहिजे होती, है ना? गीते साहेब तुम्हाला ते होतं ना, त्याच्या दोघांची सोबत झाली असती ना तर दोघांनी ज्याला नेऊन बुडवला. काय सांगितलं रामदास कदम तटकरे, सुनील तटकरे ना? सुनील तटकरे सांगितलं लोट्याच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये की 2014ला अनंत गीते 2000 निवडून आले. 2000 अनंत गीते जेव्हा निवडून आले तेव्हा मी पाठीमागं पुढं, पहिल्या फेरीत पुढं, पाठच्या फेरीत पुढं, मागं मागं राहून आम्ही शेवटला 2000 पडलो. पण आता रामदास कदम त्यावेळेस गीते साहेबांसोबत होते म्हणून गीते साहेब जिंकले. आता ह्या तटकरे अभ्यासपूर्वक भाषण ना, मी याचं भाषण ऐकलं आणि अभ्यास पण ऐकला. त्याला माहिती नाही की 2014ला हा रामदास कदम कपबशीचा प्रचार करत होता की नाही? आणि त्यानेच उमेदवार त्याच्या रमेश कदमचा नावाचा उमेदवार दिला होता. बरं, कपबशीचा प्रचार केला तर रामदास कदमाला ह्या मतदारसंघामध्ये मतं किती मिळाली गीते साहेब? या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये रामदास कदमांना 7,800 मतं मिळाली कपबशीला. किती? 7,800. आणि त्या 7,800 पैकी 5,000 मनसेची, म्हणजे राहिली किती? रामदास कदम 2,800चाच फक्त. आणि तो आम्हाला सभेतनं चॅलेंज देतो, सभा उद्धवजींनी घेऊन दाखवावी. 2,800 त्याची आणि नोटाची मतं किती? नोटाला मतं 4,500, रामदास कदमाला मतं 2,800, मनसेची 5,000, अशी मिळून सगळी 7,800 झाली. आणि गीते साहेबांना या ठिकाणी 2014ला 17,500चं मताधिक्य शिवसैनिकांनी दिलं. किती? 17,500. आता त्या 2019ला निवडणूक पुन्हा झाली. याच गीते साहेबांबरोबर हा रामदास कदम आला. 17,500चं मताधिक्य. याचं कॅबिनेट मंत्री, पर्यावरण मंत्री, पैसा चोर चोर चोरलेला पोरगा सोबतीला युवा सेनेचा चोर कोर कोर कमिटी, चोर कमिटी, कुठली कमिटी? चोर कमिटी, चोर कमिटीचा नेता. आणि मग त्याने त्या ठिकाणी सगळी ताकद लावली. गीते साहेबांना हा रामदास कदम सोबत नव्हता, 17,500 मतं अधिकची दिली होती. आणि सोबत रामदास कदम 2019ला आला मंत्री घेऊन. गीते साहेबांची मतं कमी झाली आणि त्याच्यामध्ये 1500 मतं कमी, 16,000 मतं फक्त मिळाली.
आणि म्हणून मी परवा पण सांगितलंय की बरं झालं रामदास कदम मला सोबत गीतेनं तटकरेनं रामदास कदम मला सोबत घेतलंय, कारण तटकरेंसोबत रामदास कदम आता गेलेला आहे. अनंत गीतेसोबत 2014ला रामदास कदम नव्हता, तेव्हा गीते साहेब निवडून आले. आणि 2019ला गीते अनंत गीतेसोबत रामदास कदम गेला, गीते साहेबांचा पराभव झाला. आता 2024 आहे, आता गीते रामदास कदम आणि तटकरेंची युती झाले. आता तटकरे समजून घ्यावा की पराभव होणारा माणूस रामदास कदम तुझ्या सोबत आहे. आता गीते साहेबांसोबत आम्ही आहे, नाही निकालाच्या आधी आता येड काढलं तर नावच राहणार. आणि म्हणून ह्याच्याकडे दलाल झालेले आहेत, ह्याच्या पगाराचे पण नोकर आहेत, ते पण म्हणतात आमचा BBM होऊ दे, कार्पेट होऊ दे, शिलकट होऊ दे, की आम्ही ह्याचा आटपली सगळे येतो, आम्ही मूळचे शिवसैनिकच आहोत. आणि म्हणून याला झोप लागत नाही, म्हणून वायपळ बोलून याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, या पक्षाला बघून घेन, त्या पक्षाला बघून घेन. याला पण आपल्याला बघायचंय ना, बघायचं का नाही? बघायचं असेल तर उद्या निवडणूक जाहीर झाली की आपण दाखवून द्यायचंय की ह्याला बघताना कशा पद्धतीने लोक बघणार आहेत. आणि म्हणून आता इथं मी सगळ्याच गोष्टी बोलत असताना विकासाच्या दृष्टीनं मी सुद्धा आमदार होतो, ह्याच्या अगोदर सुद्धा आमदार होते, हे सगळे जण आता आम्ही आमदार असताना सुद्धा कधी आमच्याकडे का फार का मोठा पोलीस बंदोबस्त नाही असं नाही. आता ह्या ठिकाणी दापोलीमध्ये शिमगा आलाय, देवळांच्या मध्ये चोऱ्या होतात, देवळामधल्या दानपेट्या फोडल्या जातात आणि मग पोलीस स्टेशनमध्ये कोण आमचे गावकरी गेले, अहो गावातल्या देवाची चोरी झाली, देवाची दानपेटी फुटले, फिर्याद घेऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला लोक गेली तर त्या ठिकाणी सांगितलं जाते पोलीस स्टेशनमधनं आमच्याकडे पोलीस नाहीत, आमच्याकडे पोलीस आल्यानंतर तुमच्या त्या ठिकाणी चोरीचा तपास लावू. लोक विचारतात पोलीस गेले कुठं, तर त्या बाप बेट्याकडे गेले, दोघांकडे दोन दोन गाड्या देऊन पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. म्हणून येतील कधी, हे जेव्हा कधी मुंबईला जातील त्याच्यानंतर आल्यानंतर आम्ही तुमच्या गावातला चोर पकडायला येऊ. जे गावातल्या देवाचा चोर पकडायला सुद्धा पोलिसांची ही परिस्थिती, ही परिस्थिती कशी, या ज्यांनी चोऱ्या खोक्या घेतले, ज्यांच्याकडे भरपूर त्याच्यामध्ये चोऱ्या करून पैसे नेले, चोरांची राखण करायला यांच्याकडे पोलीस आहेत, पण देवाची सेवा करायला राखण करायला देवाचं सोनं शोधून आणायला या ठिकाणी पोलीस नाही. आणि म्हणून ही परिस्थिती या चोरांनी या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे आणि सांगतात कायदा आणि सुव्यवस्था आम्ही त्या ठिकाणी हे करतो. इथं या ठिकाणी पोलीस बांधव आहेत सगळे काय काय, इथले या ठिकाणी काय काय प्रशासन आहे, एवढं त्यांच्या दारी गेलेलं आहे की या प्रशासनामध्ये या ठिकाणी पोलीस पाटील भरती झाली. पोलीस पाटील भरतीमध्ये तरुण पोरं सगळी त्या ठिकाणी परीक्षेला बसली होती. परीक्षेला बसलेली पोरं पास झाली, लेखी परीक्षा निकाल सुद्धा या प्रांत अधिकाऱ्याने लावला आणि त्याच्यामध्ये त्याला पास केलं. तोंडी परीक्षा घेतली या प्रांत अधिकाऱ्याने आणि प्रांत अधिकारी तोंडी परीक्षा घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये आपलीच पोरं पास झाली आणि पास झालेले पोरांचा निकाल लावला. आता फक्त ऑर्डर द्यायची, ऑर्डर दिल्यानंतर आपली पोरं पास झाली आणि ऑर्डर द्यायच्या टायमाला याच प्रशासनाने या ठिकाणी या नालायक लोकांचं ऐकून आपली तरुण पोरं, हुशार पोरं त्या ठिकाणी नापास केली आणि नको ती पोरं त्या ठिकाणी पास केली. आपण ते लोक कोर्टात गेलेत, आणि प्रशासनाने सांगतं आमच्यावरती दबाव आहे, आम्ही त्याच्यामध्ये कोर्टात जाणार आहोत, तुम्ही कोर्टात जा. मग दबावाखाली येऊन जर या ठिकाणी काम करत असेल तर नेमकं सरकार म्हणून करतंय काय? इथे या ठिकाणी रामदास कदम या ठिकाणी मी परवा एक उदाहरण जाताना सांगेन. या दापोलीमध्ये रामदास कदम यांचे सख्खे भाऊ सदानंद कदम यांनी साई रिसॉर्ट इथं दापोलीमध्ये बांधलं. तर त्या साई रिसॉर्ट या ठिकाणी बांधल्यानंतर या साई रिसॉर्टची चौकशी त्या किरीट सोमाला इकडे दापोलीत आणलं आणि या रामदास कदमाने या ठिकाणी किरीट सोमाला पुढं करून ही दापोली आपली 67 रिसॉर्ट या ठिकाणी बंद पाडण्याचं महापाप, बेरोजगारी वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते रामदास कदमाने. पहिला रामदास कदम मी असं केलंच नाही असं म्हणत होतं, परंतु त्याच्या दुर्दैवानं ते जे काय ज्याच्याशी त्या किरीट सोमाशी संभाषण करत होता त्याचा एक दलाल म्हणून ते कर्वे म्हणून या ठिकाणी माहितीच्या अधिकार असलेला तो कार्यकर्ता त्याला सोबत घेऊन माहितीच्या अधिकारामध्ये इथले हॉटेल व्यावसायिक असतील, इथले धंदेवाले असतील, त्यांना अडचणीत कसं आणता येईल आणि ती किरीट सोमाची मदत घेऊन त्या ठिकाणी करत असताना आपण सगळ्यांनी पाहिले आणि त्याच्या काही क्लिप व्हिडिओ आणि काही पुरावे आम्हाला मिळाले. मी ते संपूर्ण मीडियासमोर ते पुरावे दिले. मीडियासमोर पुरावे दिल्यानंतर हाच रामदास कदम सगळ्यांना सांगत होता, संजय कदम खोटा बोलतोय, हे सगळं माझ्या बाबत हे षडयंत्र आहे, हे सगळं चूक आहे. आणि नंतर थोड्या दिवसानं हाच रामदास कदम बोला, होय होय मी बोललो, मी केला. हे सगळं आपण दापोलीच्या सगळ्या लोकांनी ऐकले. आणि मग त्याच्या हे करताना त्याचा स्वतः सक्का भाऊ सदानंद कदम त्याला नेऊन जेलमध्ये टाकलं. जे स्वतः सख्या भावाचे होत नाहीत, जे उद्धवजी ठाकरेंचे त्या ठिकाणी होत आहेत, शिवसेना प्रमुखाचे होत नाहीत, ते तुमचे आमचे होतील काय? आणि म्हणून या गद्दारांना या ठिकाणी आपल्याला धडा शिकवायचा. आणि भावाने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण आलात. सगळंच आता साहेब अजून अर्धा पाऊण तास हे सगळं भरून जाईल. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आल्याबद्दल तुमचा सगळा धन्यवाद. कधीही तुम्ही या ठिकाणी हाक मारा, रात्रीचा दिवस करून या ठिकाणी तुमच्या ताकदीला तुमच्या कधी त्या तुमच्या आजारपणात असेल, तुमच्या प्रसंगात असेल, हा संजय कदम 24 तास तुमच्या पाठीशी उभा राहील असे शब्द मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.